नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये रविवारी रात्री अचानक आग लागून एका मनोरुग्णाचा मृत्यू झाला. या ठिकाणी ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस ड्युटीवर कक्षसेवक बळीराम खरात हे उपस्थित होते. बळीराम खरात यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सदर आग विझवण्यासाठी भरपूर प्रयत्न केला. वेळेप्रसंगी त्यांना विजेचा शॉकसुद्धा लागलेला आहे. मात्र अशा परिस्थितीतही बळीराम खरात यांनी मागे पुढे न पाहता शेवटच्या क्षणापर्यंत त्या मनोरुग्णाचा जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. मात्र बळीराम खरात यांना यश आलेलं नाही व ही दुर्दैवी घटना घडली. या संदर्भात बळीराम खरात यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला घडलेली सविस्तर घटना सांगितली व घडलेल्या घटनेबद्दल खंत व्यक्त केली असून माझ्या रुग्णालयातील सहकाऱ्यांनी सुद्धा आग विझवण्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र त्यांना सुद्धा यश आलं नाही असं बळीराम खरात यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. लोणार शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये रविवारी रात्री अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली होती. त्या ठिकाणी आग लागली होती आणि आग लागून एका अनोळखी इसमाचा मृत्यू झाला होता. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तिथं कोण कोण होते, कोण कोण नव्हते या संदर्भात काही वस्तुस्थिती अजून काही बाहेर आलेली नाही. मात्र त्या ठिकाणी सेवानिवृत्त आर्मीमध्ये जे होते ते सेवानिवृत्त बळीराम खरात साहेब होते. त्यांची ड्युटी त्या ठिकाणी आहे आणि त्यांनी वस्तुस्थिती मग जेव्हा घटना घडली तेव्हा त्यांनी स्वतः कशी जीवाची पर्वा न करता एक स्वतः मेहनत घेतली आणि इतर जी अनुचित घटना घडण्याची शक्यता होती ती त्यांच्यामुळं वाचली असं त्यांचं म्हणणं आहे. बळीराम खरात साहेब आपल्यासोबत आहेत, आपण काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. खरात साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
रविवारी रात्री ग्रामीण रुग्णालयामध्ये जी घटना घडली आग लागण्याची आणि दुर्दैवी तिथे एक मृत्यू झाला एका इसमाचा, तुम्ही त्या ठिकाणी होते?
हा, मी नाईटला ड्युटीला तिथे होतो.
बरं, तर तुमचं नाव वगैरे, तुमचं काय ड्युटी तिथं वगैरे?
सर, मी मार्च 2024ला सरळ सेवेतून माजी सैनिक बळीराम सर्जेराव खरात ग्रामीण रुग्णालय लोणार येथे सरळ सेवेने जॉईन झालो आणि तेव्हापासून मी तिथे ड्युटीमध्ये कार्यरत आहे.
काय प्रकार झाला होता रविवार नेमका?
रविवारी रात्री जेव्हा तो प्रकार घडला तेव्हा तो अननोन व्यक्ती होता, त्याला कोणतेही नातेवाईक वगैरे नव्हते. तो लोणारच्या बसस्टँडवरती तो अनाथ होता आणि बसस्टँडवरचे जे कंट्रोल मॅनेजर होते त्यांनी आमच्या 108 ॲम्ब्युलन्सला फोन केला. आमची 108 ॲम्ब्युलन्स त्यांना रुग्णांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आली. रुग्णांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आल्याच्या नंतर तो त्याला कोणतेही आप्त आणि नातेवाईक नसल्यामुळे आम्ही सर्वप्रथम त्याला पोलीस स्टेशनला इन्क्वायरी केली की बोला हा कुठला आहे, याच्या आप्तजनांना त्यांना तिथे वार्डमध्ये बोलवा आणि ते तेव्हा त्यांना चांगल्या प्रकारे समाधान होईल. परंतु आम्ही पोलीस स्टेशनला लेटर दिलं, पोलीस स्टेशनने आम्हाला NOC दिली आणि ती NOC घेऊन आम्ही परत हॉस्पिटलला माझ्या ड्युटीच्या अगोदर ती NOC घेऊन आले आणि ते पोलीस स्टेशनने सांगितलेले की बा आमच्याकडे कोणतीही मनुष्यबळ आता कमी आहे. परंतु मग असं म्हटल्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धाही सांगितलं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर आम्ही त्यांना त्यांचा जो रुग्णालयामध्ये उपचार करण्यासाठी सर्व सुविधा आम्ही त्यांना आल्याबरोबर सुरू केली होती आणि त्यांना रात्री आम्ही आमच्या साथीदार जे माझे ग्रामीण रुग्णालयाचे अगोदर ड्युटी होते त्यांनी तिथे भोजन आणलं हॉटेलमधून आणि मी 8ला रात्रीला ड्युटीला आलो. तो म्हणे मला मी थोडा वेळाने जेवतो. मग मी रात्री 8ला त्याला एका प्लेटमध्ये पोळी भाजीचं जेवण दिलं. पोळी भाजीचं जेवण दिलं. तो रविवारचा दिवस होता, पण तो म्हणे आज गुरुवार आहे मला. मी म्हटलं काय गुरुवार असला तरी 2 घास खा, जेवण करा, तेव्हा आम्हाला समाधान होईल.
गुरुवार कसा होईल, कारण रविवारचा दिवस होता ना.
तो रविवारचा दिवस होता, पण तो व्यक्ती मनोरुग्ण होता. हां, तो मनोरुग्ण होता, त्याला दिवसाचं भान म्हणजे त्याला रविवार आहे हे त्याला भान नव्हतं. पण त्याला आम्ही जेव म्हणून त्याला बऱ्याच वेळा त्याला विनंती केली की बा जेवण करा तुम्ही, मग तुम्हाला झोप येईल. मग
रुग्णालयामध्ये रात्रीचा स्टॉप असते किती दैनंदिन, समजा दररोज किती स्टॉप असतो?
हां, दैनंदिन एक कक्षसेवक, एक मेडिकल ऑफिसर्स, एक नर्स, एक सुरक्षा गार्ड, हां ते पण होते.
सर्व होते का चार त्यावेळेस?
आणि आमचे 108 ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आणि डॉक्टरसुद्धा होते. त्यांनी बी ही घटना रात्रीच्या सुमारास 3 वाजताच्या सुमारास आमचे सुरक्षा रक्षक उद्धव वाटसर यांनी गस्त लावत असताना ती आग बघितली आणि मोठ्यानी खरात भाऊ, खरात बळीराम भाऊ आग लागली.
किती वाजता घटना घडली?
तेव्हा मी माझ्या रूममधून धाव घेतली आणि वार्डाकडे पळालो. वार्डामध्ये गेले असता वार्डातील जे फायर डिस्ट्रीब्युशन लागलेले होते भिंतीला चिटकवलेले, ते दोन्ही मी माझ्या स्वतः खांद्यावर घेतले आणि वार्डामध्ये एक फायर डिस्ट्रीब्युशन चालवलं मी. पण मला श्वासाचा त्रास होऊ लागला, धूर निघू लागला. मग मी दुसरा पर्याय माझ्या सूजबूज बुद्धीनुसार भारतीय सशस्त्र सेनेने मला जे ट्रेनिंग दिलं त्याच्या बुद्धीनुसार मी त्याचा उपयोग केला आणि रुग्णांच्या वार्डाच्या बाहेर जाऊन रुग्णांच्या जवळील खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु मला थोडासा शॉक लागला. माझ्या पायामध्ये चांगले बूट आणि सॉक्स होते, त्यामुळं तो पण मला कमी प्रमाणात जाणवला. मग मी त्याच वेळेस माझ्या साथीदारांना ताबडतोब स्वतः आम्ही जाऊन काही सेकंदातच हॉस्पिटलचे स्विच, इलेक्ट्रिक स्विच बंद केले, मेन स्विच, आणि त्यांना सांगितलं की ही आग आता लागलेली आहे, परंतु यामध्ये पाणी टाकू नका. पाणी जर टाकला तर आपल्या सर्वांचा याच्यामध्ये प्राण चालला जाईल आणि हा प्राण गेल्यामुळे हा तर आता प्राण गेलेलाच आहे जो आतला आहे, परंतु आता होणारी स्थिती तरी टाळा. आमचे आदरणीय माननीय केंद्रीय राज्यमंत्री आयुष्यमान व कुटुंब कल्याण खासदार प्रतापराव गणपतराव जाधव यांच्या सहकर्तृत्वाने आज लोणार येथे डायलिसिस सेंटर ओपन झालं आणि त्याला लागूनच ही घटना झाली. ही घटना झाली, परंतु साहेबांनी त्यांच्या स्वकर्तृत्वाने इथं फार मेहनतीने आणलेलं आहे. याची तरी घटना ही म्हणजे याचं तरी नुकसान टळावं. एक एक मशीन कमीत कमी 25 ते 30 लाख रुपयाची आहे, म्हणजे गोरगरिबांचा तरी याचा उद्धार व्हावा या दृष्टिकोनातून मी माझा जीव प्राणांची आहुती देऊन मी सर्व माझ्या साथीदारांना सांगितलं, तुम्हाला फायर डिस्ट्रीब्युशनचं प्रशिक्षण नाही पण मला आहे, मी स्वतः सर्व फायर डिस्ट्रीब्युशन चालवतो, फक्त आतले फायर डिस्ट्रीब्युशन माझ्याजवळ आणून द्या, माझा प्राण गेला तरी चालेल, पण शेवटच्या क्षणापर्यंत मी या वार्डमधली आग विझील. आणि शेवटी मी क्रमाक्रमाने असे 6 फायर डिस्ट्रीब्युशन चालवत राहिलो आणि शेवटचा 7वं फायर डिस्ट्रीब्युशन आलं तेव्हा 7वं फायर डिस्ट्रीब्युशन मला चालवण्याची आवश्यकता नाही पडली. 6व्याच फायर डिस्ट्रीब्युशनला ती आग विझल्या गेली आणि मी त्या आगीचा मोर्चा शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळत होतो आणि माझ्यासोबतच्या साथीदारांना मी कोणत्याही प्रकारची क्षती होण्याची आवश्यकता नाही पडली. 6व्याच फायर डिस्ट्रीब्युशनला ती आग विझल्या गेली आणि मी त्या आगीचा मोर्चा शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळत होतो आणि माझ्यासोबतच्या साथीदारांना मी कोणत्याही प्रकारची क्षतिग्रस्ती होऊ दिली नाही आणि त्यांना सुरक्षित बाहेर ठेवलं. कारण हॉस्पिटलमध्ये जर इलेक्ट्रिक शॉर्टचा आर्थिंगचा करंट आला असता तर माझ्या साथीदारांचा सुद्धा प्राण गेला असता. आणि आमच्या आदरणीय खासदार प्रतापराव गणपतराव जाधव, केंद्रीय राज्यमंत्री आयुष्य व कुटुंब कल्याण यांच्या सहकर्तृत्वाने दिलेल्या डायलिसिसच्या मशिनी ह्यासुद्धा जळून खाक झाल्या असत्या.
आग कशामुळे लागली होती काही अंदाज तुम्हाला? कारण तुम्ही स्पॉटवर होते तिथं,
आग ही कशी लागली परंतु हे अद्यापही आम्हाला सुद्धा हे कळू शकलं नाही.
तुम्ही 5 जण दवाखान्यात होते, मग एखादाही त्या वार्डच्या आजूबाजूला नसेल का? एवढी जर आग लागली तर आपण ताबडतोब तिथं ठिकाणी ध्यान ठेवतो किंवा पेशंट जर असेल तर अधूनमधून त्याच्याकडे चक्रा मारत असतो. मग तुम्ही चक्रा मारल्या नाही का? आग अशी जास्त झाल्यानंतर तुम्ही गेले असं त्याचा अंदाज होते ना?
हा सर, त्यांची आम्ही रात्रीला 12पर्यंत त्यांना एक NS DNS दिलं. त्यानंतर उद्धव वाटसर रात्रीला सुरक्षा गार्ड आहे, हे रात्रीला पेट्रोलिंग या पायी चालत होते, गस्त घालत होते, तेव्हा ही आग त्यांना क्षणातच दिसण्यात आली. तेव्हा त्यांनी ताबडतोब आवाज देतात. मी त्या क्षणी वार्डामध्ये धाव घेऊन माझ्या स्वकर्तृत्वाने आणि मी आगा करत मी हा.
तुम्ही तुम्ही मेहनत घेतली. तुम्ही मेहनत घेतली, जीवाची पर्वा केली नाही, माणुसकीच्या दृष्टीने तुम्ही मेहनत घेतली. तुम्ही सांगता तुमच्यासोबत 4 ते 5 जण होते अजून. मग 4 ते 5 जण एका वार्डातली म्हणजे एका खोलीमध्ये आग विझू शकत नव्हते का?
नाही, ते 4 ते 5 जण ते 108 ॲम्ब्युलन्सवाले ते साईडच्या रूममध्ये झोपत होते. हां, ते नुकतेच बुलढाण्याहून एका पेशंटला सोडून आले होते, परंतु एक पेशंट त्यांना बोलवण्यासाठी गेला, त्याला टाईम पण लागला आणि त्या टायमामध्ये इतका धूर निघत होता की ते साथीदारांना आमचा फक्त एवढाच हे होता की आमचे जे काका आहेत, जे अननोन व्यक्ती आहे, त्यांना आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करण्याची आमची संपूर्ण जबाबदारी म्हणजे संपूर्ण प्रयत्नानिशी होतो, पण ते काही क्षणातच त्यांचा तिथं दुर्दैवी अंत झाला.
हे होते बळीराम खरात साहेब आपल्यासोबत, ग्रामीण रुग्णालय लोणार इथं ते ड्युटीवर आहेत. रविवारी घडलेल्या घटनेसंदर्भात त्यांनी स्वतः जीवाची पर्वा न करता आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्याच्या त्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी यश आले नाही. त्याबद्दल त्यांनी अतिशय खंत व्यक्त केलेली आहे. इतर त्यांचे जे साथीदार होते त्यांनी सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. मात्र घडलेली घटना अचानक आग वाढल्यामुळे कोणालाही आटोक्यात न आणल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. तुम्ही सविस्तर माहिती देऊन आम्हाला
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.